तू आणि मी जेलमध्ये असल्यामुळे वाचलास, बाहेर असतास तर संतोष देशमुख यांच्यापेक्षाही वाईट हाल केले असते, अशी धमकी वाल्मिक कराडचा साथीदार सुदर्शन घुले यानं महादेव गित्तेला दिली असल्याचा दावा मीरा गित्ते यांनी केलाय. बापू आंधळे खून प्रकरणातील आरोपी महादेव गित्ते यांची पत्नी मीरा गित्ते यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची बीडमध्ये भेट घेतली आणि यावेळी त्यांनी जेलमधील घटनेविषयीची माहिती पोलीस अधीक्षकांना दिली, ज्यात अनेक धक्कादायक खुलासे समोर आले आहेत आणि तुरुंगातली मारहाण वाल्मिकच्या सांगण्यावरूनच झाली होती अशी माहिती सुद्धा समोर येते. म्हणजे वाल्मिक आणि त्याच्या गँगचा माज तुरुंगात जाऊन सुद्धा कमी झालेला नाही असंच पाहायला मिळते. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? सुदर्शन घुले याने महादेव गित्तेला नेमकी काय आणि का धमकी दिली? या आणि अशा महत्त्वाच्या गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य आरोपी वाल्मिक कराड तुरुंगात जाण्याआधी त्याच्या डोक्यावर असलेल्या राजकीय वरदहस्तामुळे अख्ख्या बीडमध्ये दहशत पसरवत होता. तुरुंगाबाहेर सर्व गुंडांचा अक्का असलेला वाल्मिक आणि त्याचे चेले आता तुरुंगात जाऊन सुद्धा आपली दहशत पसरवतायत आणि तिथे जाऊन सुद्धा त्यांचा माज काही उतरला नसल्याचंच पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी बीडमध्ये जिल्हा कारागृहात राडा झाल्याची बातमी आपण पाहिली होती. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण झाल्याची ती बातमी होती. म्हणजे संपूर्ण बीडमध्ये त्याची दहशत आहे. खंडणी, मारहाण, हत्या या सर्व प्रकरणात ज्याचं नाव सर्वात पहिलं असतं त्यालाच मारहाण झाली होती अशी बातमी दाखवण्यात आली होती. अशी बातमी दाखवण्यात आली होती असं मी म्हणतेय कारण यावर वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नसल्याचं बीड कारागृहानं आपल्या स्पष्टीकरणात म्हटलंय. कराडच्या टोळीकडून महादेव गित्तेला मारहाण झाल्याचा आरोप पत्नी मीरा गित्ते यांनी केला होता. आता जेलमध्ये सुदर्शन घुलेनं महादेव गित्तेला धमकी दिल्याचा आरोप पत्नी मीरा गित्तेकडून करण्यात आलाय. तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे वाचलात, बाहेर भेटला असतात तर संतोष देशमुखपेक्षा सुद्धा वाईट हाल केले असते अशी धमकी सुदर्शन घुले यानं महादेव गित्तेला जेलमधील मारहाणी दरम्यान दिली अशी माहिती महादेव गित्ते याची पत्नी मीरा गित्ते यांनी दिली आहे. बीडच्या तुरुंगात वाल्मिक कराड आणि महादेव गित्ते यांच्यामध्ये मारहाण झाली होती आणि त्यानंतर महादेव गित्ते आणि त्याच्या साथीदाराला दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलं होतं. यावेळी आपल्यालाच मारहाण झाल्याचा दावा महादेव गित्ते यानं केला होता. तशा आशयाचं पत्र सुद्धा त्यानं कारागृह अधीक्षकांना लिहिलं आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपासाची मागणी सुद्धा त्याने केली आहे. आणि वाल्मिक कराडला जेलमध्ये ज्या सुविधा मिळत आहेत त्याला गित्ते विरोध करत होता, म्हणूनच हा मारहाणीचा प्रकार झाला असल्याचा सुद्धा अंदाज आहे. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून सुदीप सोनवणे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, रघुनाथ फड, बालाजी दहिफळे, हैदर अली, लईक अली, योगेश मुंडे, जगन्नाथ फड आणि त्याच्या साथीदारांनी आपल्यावर हल्ला केला असल्याचं महादेव गित्ते यांना आपल्या पत्रात म्हटलंय.
तसेच आता या सर्व प्रकरणाबाबत बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेणार असून जेलमधील मारहाणीच्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा मागणी करणार असल्याचं महादेव गित्तेच्या पत्नीनं सांगितलंय. जेव्हा तुरुंगात मारहाणीचा प्रकार घडला तेव्हा पोलिसांकडून कारागृहात वाल्मिक आणि गित्ते यांच्यात कोणताही वाद झालेला नाही असं सांगण्यात आलं होतं. मग महादेव गित्तेसह जे चार जण आहेत त्यांची रवानगी दुसऱ्या कारागृहात का बरं केली? म्हणजे तुरुंगात काहीतरी झालं होतं हे नक्की आहे. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच अक्का आहे असे भाजपचे आमदार सुरेश धस वारंवार सांगत आलेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी जेलमध्ये अक्काकडे स्पेशल फोन आहे ज्याच्यावरून अक्काचं थेट कनेक्शन परळीतील एका फोनशी होतं असा गौप्यस्फोट सुद्धा त्यांनी केला होता. अक्काला याला तुरुंगात स्वतंत्र जेवण पुरवलं जातं, बीडच्या तुरुंगात काहीही होऊ शकतं असं सुद्धा ते म्हणाले होते. त्यामुळे तुरुंगाबाहेर अख्ख्या बीडमध्ये दहशत पसरवणारा अक्का आणि त्याच्या हात डोक्यावर असल्यानं मुजोरी करणाऱ्या त्याच्या चेल्यांचा माज तुरुंगात जाऊ सुद्धा कमी झालेला नाहीये हे स्पष्ट होत आहे. आणि हे कमी होत नसल्याचं कारण वाल्मिकच्या डोक्यावर असणारा त्याच्या मोठ्या अक्काचा आशीर्वादच आहे हे नाकारता येणार नाही. आता महादेव गित्तेच्या पत्नी मीरा गित्ते यांना सीसीटीव्ही फुटेज मिळतं का? मारहाण झाली नसतानाही महादेव गित्ते आणि आणखीन चार जणांची रवानगी दुसरीकडे करण्यात आली, पण मग ज्यांनी मारहाण केली, ज्याच्या सांगण्यावरून केली त्याचं काय? असे अनेक प्रश्न आता इथे निर्माण होत आहेत ज्याची उत्तरं होपफुली आपल्याला लवकरच मिळतील अशी आशा आहे. पण तुम्हालाही असं वाटतं का की वाल्मिक आणि त्याच्या गँग तुरुंगाबाहेर जशी होती तशीच तुरुंगाच्या आत सुद्धा वावरतेय आणि अक्काच्याच वरदहस्तामुळेच हे सगळं शक्य होत आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.